शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपले काय शेतकरी आपल्याला बंधू आपल्याला भेटायला इथं आलेले आहेत बारामती फलटण तालुक्यातून साखरवाडी गावातून हे शेतकरी बांधव आज आपल्या भेटीसाठी आलेले आहेत. विस्तृत चर्चा बऱ्याच वेळापासून आमची झालेली आहे आणि या चर्चेनंतर आपण थोडासा हा व्हिडिओ बनवतोय की ज्याच्यातून आपण किंवा आज आपल्याला शेतीमध्ये ज्या अनेक अडचणी येत आहेत आणि त्या अडचणीमधून आपल्याला पीक व्यवस्थापन करावं लागतंय. मंदीचा काळ आहे, हातातला पैसा वाचवणं खूप गरजेचं आहे. चांगल्या प्रॅक्टिसेस पुढे आल्या पाहिजे, चांगले सगळे चांगल्या पद्धतीनं शेती आपल्याला पुढे भविष्यामध्ये करणं गरजेचं आहे. ज्या काही गोष्टी आपण मांडत असतो वारंवार त्याच्यावरून वरून आपल्याला ट्रोल्स देखील केलं जातं बऱ्याच वेळा, परंतु खरी परिस्थिती आपण त्यांचे जे काही प्रयोग त्यांनी सुद्धा स्वतः केलेले आहेत, आपलं ऐकल्यामुळं आपण ते सातत्यानं बोलत राहिल्यामुळं काय प्रयोग त्यांनी सुद्धा केले त्याचे रिझल्ट आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊया. नमस्कार.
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 नमस्ते.
नमस्कार. मला सांगा, आपला काय अनुभव आहे, म्हणजे काय कशा पद्धतीनं आपण हे जे सगळं आपल्या आता तुम्ही बघताय की तुमच्या भागामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर शेतीमध्ये खर्च केला जातो, वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस केल्या जातात. तर खरंच बुरशीनाशक असतील, लिक्विड खतं असतील, याचा वारेमाप जो वापर सुरू आहे त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आम्ही आता 2 फेब्रुवारीला कलिंगडाची लागवड केली होती.
अच्छा.
0.75 एकर कलिंगड होतं आणि त्यातलं एक 4-4 गुंठ्याचा प्लॉट सेपरेट होता. त्याला वॉटर सोल्युबल म्हणजे सोडता एक सिस्टीम नव्हती तिथं की ह्या प्लॉट बरोबर त्या प्लॉटला जाईल असं. त्याच्यामुळं त्याला आपण ह्या प्लॉटला म्हणजे जो मोठा प्लॉट होता त्याला आपण सगळी वॉटर सोल्युबल सोडलेली, एलिट बुरशीनाशक सोडलेलं, कीटकनाशक सोडलेलं स्लेअर प्रो सारखं आणि पेचा सत्तेच्या ग्रेड प्रत्येक 4-4 दिवसाला आपण शेड्यूलने त्याला खतं सोडलेली.
हो.
पण एक प्लॉट असा होता की त्याला ह्या शेड्यूल मधलं एकही खत ड्रिपने गेलं नव्हतं, फक्त बेसल डोस दोन्ही एकसारखे होते, फवारणी एकसारख्या होत्या.
ओके. हा.
पण ज्या प्लॉटला काहीच सोडलं नव्हतं आणि ज्या प्लॉटला पूर्ण सगळं शेड्यूलने सोडले त्या प्लॉटमध्ये कोणीच शेतकरी ओळखू शकत नव्हता की ह्या प्लॉटला सोडलं असेल किंवा ह्याला सोडलं नाही, दोन्हीत काहीच फरक दिसत नव्हता.
हा. हो.
त्यामुळं माझं मला त्यांचे व्हिडिओ बघून वाटायला लागलं की आयला आपण मोकार किती खर्च करतोय, काय आपल्याला वेळ किती वाया घालवतोय, सोडण्यासाठी किती वेळ वाया जातो आपला, फवारण्यासाठी किती वेळ वाया जातो, खर्च किती होतोय, मानसिक त्रास किती होतो की उद्याची फवारणी नाही झाली, 2 दिवस लेट झाली की त्यासाठी आपली घरात चिडचिड, तानातान, वेळ किती खर्च करतो. त्यासाठी आपला आपण शेड्यूल व्यवस्थित अभ्यास करूनच ड्रिपची खतं किंवा बुरशीनाशक न सोडता येतंय ही ती कमी थोडा खर्च होईल, उत्पन्न थोडं कमी निघेल, पण आपल्याला शाश्वती राहील. माल जास्त नुसताच आपण काढण्याचा हव्यास, टोमॅटो लावलं की आपल्या डोक्यात एकच 3000 कॅरेट निघलं पाहिजे, त्याला किती खर्च होऊ दे, पण त्या गोष्टीचा काही उपयोग नाही. आपण कमीत कमी खर्चावर कसं शेती करता येईल ह्याच्याशिवाय शेतीला पर्याय नाही.
हो.
स्वतःच्या अनुभवावरने आपण त्या गोष्टी बघतोय.
तुम्ही टोमॅटोमध्ये सुद्धा काम केलंय, कितीपर्यंत खर्च टोमॅटोपर्यंत करत होता आजपर्यंत तुम्ही?
टोमॅटोला 2.5 लाख, 3 लाख, 3.5 लाख रुपयापर्यंत एकरी खर्च गेलेला आहे आमचा.
एकरी? बापरे. म्हणजे याच्यामध्ये सगळं पेस्टिसाइड आले तुमचे, खत याच्यावरच, म्हणजे मजुरी तर सगळ्यांना सेमच येणार आहे, परंतु तुम्ही सगळ्यात जास्त खर्च करताय तो लिक्विड खत, बुरशीनाशक.
सगळं सगळं मजुरी बिजुरी सगळं टोटल खर्च. हा, बेसळ डोस 25-25 हजार रुपयाचे एकरी बेसळ डोस, ड्युराटेक सारख्या 5-5 हजार रुपयाच्या बॅगा,
अच्छा.
म्हणजे आता एक आपण लक्षात
बेसुमार खर्च करत होतो हव्यासापोटी, आपल्याला उत्पन्न काढायचं आणि शेतीतने पैसे कमवायचे आहेत, पण काही नाही.
हा हा शाश्वत नाही ते.
शाश्वत नाही.
त्याला दराची गॅरंटी नाही. म्हणजे आपले 3 लाख मातीत आपण टाकणार आणि परत आपल्याला विकेल का नाही याची गॅरंटी नाही.
दराची गॅरंटी नाही. यायची काय गॅरंटी नाही. त्यातने 80% आमचं CMV plot गेलं.
बरं. हा, CMV तुम्ही वाढवला हातानं थोडक्यात, म्हणजे जमिनीची ताकद कमी केली.
3 lakh. <laughs> हा,
त्याच्यामुळं या 3-3 हजाराच्या कॅरेटच्या नादाला लागून जे बेसुमार प्रदूषण जे जमिनीमध्ये होतंय, म्हणजे वारेमाप कीटकनाशकं, बुरशीनाशकं जात आहेत किंवा लिक्विड खताचे एक दिवसाआडचे डोस होत आहेत, त्याच्यातून मातीमधला जो नैसर्गिकपणा आहे किंवा जिवंतपणा आहे तो कमी होतोय आणि पिकामध्ये तात्पुरती जरी ताकद दिसत असली तरी दुसऱ्या तिसऱ्या पिकाला ज्या जमिनी आहेत आपल्या त्या साथ देत नाहीत. अशा पद्धतीची परिस्थिती आज आपल्याला दिसते. आणि मला हेच नेमकं सांगायचं आहे की आपल्याला 1,500 निघाले तरी ते समाधान आहे. कारण कसं आहे, आपल्याला पहिल्यांदा मातीला जपावं लागणार आहे, आपल्याला खाणाऱ्यांचा विचार करावा लागणार आहे आणि हे सगळं गणित साधण्यासाठी आपण शेती करतोय, ना की आपल्याला एकच वर्ष शेती करायची आहे, 3000 कॅरेट काढायचे आहेत, एकदाच पैसे कमवायचे आहेत आणि शेती सोडून द्यायची आहे, असा विषय नाही. हे आपली काळी आई आहे, आपण त्याच्यावर प्रेम करणं आपलं कर्तव्य आहे, आद्य कर्तव्य आहे. आपल्या आपल्या लेकराबाळांच्या हातात सुद्धा ती आपल्याला, कारण आपल्या वडिलांच्या काळात एवढी शेतीची किंमत नव्हती जेवढी आज ती किंमत आहे. येणाऱ्या काळात त्याचा गुंठ्यावर दर जाणार आहे आणि अशा जमिनीला जर आपण सांभाळणार नसू, तिला जपणार नसू, तर आपलं समाधान जे आहे ते नुसतं उत्पादनाचा विचार करून आपल्याला समाधान शेतीमध्ये भेटणार नाही. खरं तर माझा हाच उद्देश असतो. आता तुम्ही पुढं आलाय सांगताय, अशा अनेकांना सुद्धा, अनेक आपल्या शेतकरी बांधवांना तसे अनुभव आहेत. जर दोन्ही प्लॉटमध्ये फरक ओळखता येत नसेल, जर कुठलंही बुरशीनाशक, कीटकनाशक, लिक्विड खतं न देता अतिशय चांगल्या पद्धतीचं पीक
त्यात पण कलिंगडा 6-7 किलोची साईज होती, एकही बुरशीनाशक नव्हतं, एकही कीटकनाशक नव्हतं, एकही वॉटर सोल्युबल न सोडता पण 6 किलो 7 किलो त्या प्लॉट मधली बी साईज होती आणि दुसऱ्या प्लॉट मधली बी 6-7 किलोची साईज होती.
तेवढेच होते.
म्हणजे असं नव्हतं की त्या प्लॉटमध्ये बाबा 4 किलो साईज राहिली आणि इकडची 8 किलो झाली, असा एवढा काही फरक नव्हता.
बरोबर. हा, म्हणजे
वेलीत पण काय दोन्हीची तीजी एकसारखी दिसत होती, काहीच फरक वाटत नव्हता. किंवा त्यातला एक पण वेल बसला नाही किंवा ह्या बी प्लॉट मधला बसला नाही, असं काहीच झालं नाही की न सोडल्यामुळं.
अच्छा.
आमची भीती म्हणजे एकच की आम्हाला सांगितलं जायचं की बुरशीनाशक 55व्या दिवशी सोडावं लागेल, 30व्या दिवशी सोडावं लागेल, ड्रिंचिंगला घ्यावं लागेल.
हा हा
ह्या तिन्ही आपण फॉलो करत होतो एका प्लॉटला, पण एकाला करणं शक्य नव्हतं.
हा
मग तिथं सेपरेट ड्रिप होतं, आपण त्याला काही सोडत नाही. थोड्या 2 गुंठ्यासाठी आता तिथं वेगळं सोडा, तिथं वेगळं सोडा, एवढा वेळ नव्हता आपल्याकडं, त्यामुळे त्याला सोडत नाही.
सोडत नाही. हा हा तिथं वेगळं सोडा.
त्याच्यामुळे तुमचे व्हिडिओ ऐकून
पहिलं आळवणे किती घेत होता पहिले तुम्ही?
आळवण्या 4-4 5-5 6-6 आळवण्या केल्यात.
गरज आहे का असं वाटतंय का?
नाही ना वाटत आता इथून पुढे कमीत कमी आळवण्या एखाद्या न करता पण काय होतंय, न फवारण्या घेता बी काय होतंय, ह्या प्रयोग आता करून बघावंच लागणार आहे स्वतः स्वतःला आपलं आपल्याला.
नाही, न करता काल जे काल आपले यवतमाळचे बंधू आले, त्यांनी सांगितलं की एकही आळवणी घेतली नाही आणि काही अडचण आली नाही, म्हणजे काही नाही. हे सगळं ते रोपच ते जगलेलं नसतं अजून, त्याचं नाळ जोडलेलं नसते मातीशी, त्याला खायला दिलं काय न दिलं काय त्याचा काय विषय नसतोच मुळात. ती मुळात एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. तिथं त्यांना फक्त मुळी धरली की आपण बेसल डोसमध्ये किंवा ऑर्गॅनिक मटेरियल जे आपण शेणखत वगैरे दिलंय ते अतिशय चांगल्यापर्यंत त्याला मिळणार असतं. थोडा वेट करणं गरजेचं असतं, परंतु तो आपण वेट करत नाही आणि बऱ्यापैकी आपल्याला अपेक्षा टार्गेट ओरिएंटेड शेती आपण आज करतोय. म्हणजे याच्यात फक्त एक आहे की खूप मोठा स्वार्थ दडलेला आहे आपला सुद्धा, आणि शेतकऱ्यांना स्वार्थी जरूर असावं, पण त्याच्यासाठी मातीचा बळी देणं हे कुठंतरी लॉजिकल ठरणार नाही. येणाऱ्या काळात ज्यांच्या अशा प्रॅक्टिसेस आहेत त्यांना उत्पादन काढता येणार नाही, त्यांना ते परवडणार नाही आणि येणाऱ्या काळात त्यांची शेतीसुद्धा त्यांना कधीच साथ देणार नाही. अशा पद्धतीचं वातावरण तुम्ही सुद्धा बघत असाल. मोठ्या मोठे शेतकरी आज अडचणीत आलेले तुम्ही बघत असाल. तर त्या तुलनेनं 1,500 कॅरेट काढू, पण आपल्या मातीमध्ये प्रदूषण कमी प्रमाणात करूया. करायलाच न पाहिजे या मताचा मी, कारण अनेक ऑर्गॅनिक मटेरियल असं आहे, शेणखत असेल, लेंडी खत असेल, थोडाफार कोंबड खत असेल, अशा गोष्टी टाकून सुद्धा आपण जमिनीची ताकद, सुपीकता वाढवू शकतो. अनेक गोष्टी आहेत ज्यातून आपण मातीला जपू शकतो आणि भविष्यात आपल्याला कितीही प्रतिकूल वातावरणामध्ये म्हणजे जमिनीत ताकद असेल तर पिकामध्येच ताकद तयार होती, नाहीतर ती तयार होत नाही. मग वरून आपण कितीही औषधं खतं वापरली तरी मातीमध्ये अंगची ताकद असल्याशिवाय ते पिकं दम काढू शकत नाहीत. असं सगळं हे आहे. तुम्ही पुढे येऊन आहे सांगताय, हे सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. याच्यातूनच परिवर्तन होणार आहे, शेतकऱ्यामध्ये जागृती निर्माण होणार आहे. नमस्कार.
नमस्ते.
तुमचं काय मत आहे सगळ्या ह्या बाबतीमध्ये, कशा पद्धतीनं शेतीचं नियोजन केलं पाहिजे?
एक आहे की जेवढा आपण खर्च कमी करू तेवढा आपला प्रॉफिट वाढतो.
हो हो, आणि उत्पादन पण मर्यादा राहील.
100%.
म्हणजे उत्पादन कमी असेल हा हा, म्हणजे उगाचच 3,000 काढायचे आणि सगळ्यांनी हो हा डोंगर डोंगर आपणच उभा करायचा.
मार्केटची गर्दी कमी होईल. आपणच आपल्या पायावर दगड मारून घ्यायचा,
शेतकऱ्याला माहित असतं की काय झालेलं नाही, पण एक विषय असतो की भीती, भीतीपोटी तो
हा, भीती. हो हो,
आपला प्लॉट जाऊ नये.
आमाप खर्च करतायत.
हा हा, तुम्ही चांगली जागृती करताय त्या भागामध्ये, तरी ते लोकांना सगळ्या गोष्टी समजावून सांगण्याचा प्रयत्न करताय.
100%. हा, आपल्याकडं आता आपण स्वतः दुकानदार आहे, आपला एक विषयच राहतो की जेवढा जमल तेवढा खर्च कमी करायचा, पण काही काही वेळेस शेतकऱ्यांना ते पटत नाही, त्यावेळेस आपल्याला त्यांच्या विचारानं चालावंच लागतं.
हा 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 हा, हो हो. तुमचं कौतुक याच्यासाठी आहे की तुम्ही स्वतः दुकानदार आहे, म्हणजे तुम्ही शेतकरी आहे विथ दुकानदार आहे.
शेतकऱ्याची टेंडन्सी झाली.
आणि आपलं म्हणणं तेच असतं की दुकानदार आपलेच बांधव आहेत, म्हणजे आपल्याच लोकांनी दुकानं टाकलेली आहेत. दुकानदार म्हणजे काय चुकीचंच. आता काय झालंय समाजामध्ये, आपलं अज्ञान आणि दुकानदारांना इतर लोकांना दोष देण्याचे बरेच आपल्यामध्ये हे आहे, परंतु तसं नाही, आपण पण ऐकण्याची मानसिकता ठेवली पाहिजे. ह्याने मला मगाशी बोलताना सांगितले, आम्ही बऱ्याच वेळा शेतकऱ्याला सांगण्याचा प्रयत्न करतो, गरज नाही, परंतु शेतकरी ऐकायच्या मनस्थितीत नसतो. आणि ही वस्तुस्थिती आहे, हे खरं पण आहे, कारण त्याला एखादा मास्तर असतो आणि तो मास्तर त्याला सांगत असतो की नाही नाही, मग ते माझ्या मी जबाबदार नाही, ते तुझ्या तू बघ.
हा,
आणि मग अशी सगळी थोडी चेन आहे. तर पुढे येऊन तुम्ही हे चांगलं काम करताय, एवढ्या लांब तुम्ही भेटायला आला, याबद्दल आपल्या सर्वांचं दोघांचंही तुमचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार, आम्हाला 4-5 तास वेळ दिल्याबद्दल.
<laughs>